कोण विचारतंय?
आज आपल्यासमोर बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार आमदार सन्माननीय रोहित पवार साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधावा.
प्रश्न कोणाचे?
दादा, खाल्ले रुमाल कशाला आठवतो?
एक तुम्ही समजून घ्या, गेल्या 7 वर्षामध्ये आपण सत्ता बघितलेली आहे, आपण लोकसभेचा विजय बघितलेला आहे, विधानसभेला जे काय वातावरण हे सत्तेतल्या लोकांनी केलं त्याच्यामुळे दुर्दैवाने आपल्याला पराजय सुद्धा बघायला लागला. पण या कठीण काळामध्ये आदरणीय पवार साहेबांबरोबर भक्कमपणे जयंत पाटील साहेब उभे राहिलेत, संघटना उभी राहिली व तसंच गेल्या 7 वर्षामध्ये आणि त्याच्या आधी अनेक वर्ष, म्हणजे कदाचित पवार साहेबांबरोबर गेले 30-35 वर्ष हे जयंत पाटील साहेब खांद्याला खांदा लावून भक्कमपणे काम करत आलेले आहेत. त्यांचं काम, त्यांचं कार्य, त्यांचं या पक्षासाठी कॉन्ट्रीब्युशन हे फार मोठं आहे. आज पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, त्याच्याचबरोबर देशमुख साहेब आणि अनेक मोठे नेते हे उपस्थित होते. कार्यकारिणी अख्ख्या महाराष्ट्राची उपस्थिती होती आणि त्या उपस्थितीमध्ये आज सर्वांनी मिळून शशिकांत शिंदे साहेबांना त्या ठिकाणी आता अध्यक्षपदाची जबाबदारी ही दिलेली आहे. त्यामुळे याच्यापुढे शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांना खूप मोठा अनुभव आहे, माथाडी कार्यकर्ता म्हणून, त्याच्याचबरोबर माथाडी कुटुंबामध्ये एक जन्म घेतलेला सामान्य नागरिक म्हणून त्यांनी आजपर्यंत संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे. विधान परिषदेचे आमदार, नंतर विधानसभेचे आमदार, विविध पदाधिकारी म्हणून पक्षासाठी सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांनी काम केलेलं आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन व सर्व दिग्गज नेते यांचं मार्गदर्शन हे आम्हा सर्वांना आधी जसं होतं तसंच याच्या पुढेही राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
थांबा थांबा, कोण येत आहे? येऊ द्या त्यांना, येऊ द्या. हो, काढा ना पोलीस पाठवा ना पुढे कोणी. सांगा काढायला.
हा.
कसं बघ.
नाही, तेच आपण सर्वजणांनी बघितलं पाहिजे. जे आज प्रमुख नेते, ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब, आव्हाड साहेब, देशमुख साहेब, टोपे साहेब, त्याच्याचबरोबर इतरही सर्व मान्यवर मोठे नेते हे आदरणीय पवार साहेबांबरोबर या राजकीय पडत्या काळामध्ये सुद्धा भक्कमपणे ते सर्वजण उभे राहिलेत. शशिकांत शिंदे साहेब सुद्धा आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिलेत. काळ कदाचित विधानसभा इलेक्शनमध्ये जो पराजय आपल्या सर्वांना बघायला लागला त्याच्यामुळे कठीण वाटत असला तरी आज महाराष्ट्रामध्ये लोकांची जी भावना झालेली आहे की या सरकारने आपला फक्त इलेक्शनसाठी वापर करून घेतला, मोठी मोठी स्वप्न दाखवली आणि सत्तेत आल्यानंतर सामान्य लोकांना हे आजचं सरकार विसरलं, ही भावना आता लोकांमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नवीन बांधणी जी केली जाईल, एक तुम्ही सर्वांनी समजून घ्या, कुठेही पूर्णपणे 100% नवीन बांधणी न करता जिथं कार्यक्षम पदाधिकारी आहेत ते नक्कीच पार्टीसाठी काम करत राहतील. जिथं कुठं बदल करायचा आहे हे अध्यक्ष साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई निर्णय घेतील, त्या ठिकाणी बदल हे केले जातील. पण एक नक्कीच एक ऊर्जा आता जी पार्टीला आता मिळालेली आहे त्या ऊर्जेचा योग्य वापर करून सामान्य लोकांच्या हितासाठी हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे लढतील आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपण्यासाठी आम्ही सर्वजण संघर्ष करू, त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि संघर्ष सुद्धा करू या ठिकाणी, या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. नाही बघा, शेवटी एक प्रक्रिया असते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आदरणीय पवार साहेब हे लोकशाही मानणारे नेते आहेत. आम्ही सर्वजण लोकशाही मानणारे नेते आहोत, कार्यकर्ते आहोत. येत्या काळामध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जी कार्यकारिणी आज आहे या सर्वांना विश्वासात घेऊन आत्ताचे नवीन अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि पूर्वीचे अनुभवी अध्यक्ष हे जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई हे तर कार्य अध्यक्ष देशाचे आहेत, आव्हाड साहेब हे प्रवक्ते आहेत, हे सर्व मोठे नेते देशमुख साहेबांबरोबर सगळे राहून तिथं योग्य असे काही निर्णय येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना घेतलेले बघतील. पण घेत असताना सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय त्या ठिकाणी घेतला जाणार नाही असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. ओके, एक तो देखो, लास्ट 7 इयर्स से आदरणीय जयंत पाटिल साहब इस पार्टी के लिए बहुत कष्ट उन्होंने उठाए हैं. उनके मार्गदर्शन में हमने सत्ता देखी, उनके अध्यक्ष पद में हमने वहां पे बहुत बड़ा संघर्ष देखा.
वहां पे अगर आप देखो तो लोकसभा में बहुत अच्छा यश ये उनके मार्गदर्शन में, पवार साहब के लीडरशिप में हम सब ने देखा। विधानसभा का जो इलेक्शन था, वहां पे जो सत्ता में लोग हैं उन्होंने पावर का इस्तेमाल बहुत अलग अलग तरीके से किया और ऐसे बोल सकते हैं कि लोगों को वहां पे एक सपना दिखाया और वो सपना दिखाने के बाद वो सत्ता में आए। अनफॉर्चुनेटली आज जो लोगों को बताया वो उन्होंने कुछ किया नहीं है सरकार ने। लेकिन इस कठिन टाइम में जयंत पाटिल साहब पवार साहब के साथ, विचार के साथ और ये सब कार्यकर्ता पदाधिकारियों के साथ वहां पे भक्कमपणे रहे। अभी वो है और सब नेता और पवार साहब और जब कार्यकारिणी जो हमारे महाराष्ट्र के सब पदाधिकारी यहाँ पे उपस्थित थे, वहां पे आदरणीय पवार साहब ने ये भी पूछा कोई और इच्छुक है क्या जो यहाँ पे अध्यक्ष बनना चाहता है, लेकिन सबने जब शशिकांत शिंदे जी का नाम आगे आया उनको सपोर्ट किया। शशिकांत शिंदे जी ये बहुत सामान्य कुटुंबा से आते हैं, उन्होंने लेबर मूवमेंट में बहुत बड़ा काम किया है और आगे जाके किसान हो, लेबर मूवमेंट हो, विद्यार्थी हो, युवा हो, महिला हो, इन सब विषय में वो खास वहां पे ध्यान देंगे और पार्टी को और ज्यादा ताकत आने वाले समय में कैसे मिल सकती है, लोकल बॉडी इलेक्शन हो या 2029 का जो अपना लोकसभा इलेक्शन और विधानसभा इलेक्शन, यहाँ पे बहुत ज्यादा कष्ट शशिकांत शिंदे जी और सब बड़े नेता, कार्यकर्ता, पदाधिकारी पवार साहब के मार्गदर्शन में लेंगे, ऐसा विश्वास यहाँ पे व्यक्त करता हूं। देखो, नया जो प्रदेश अध्यक्ष होता है उन पे तो जिम्मेदारी आती है, लेकिन अगर हमारा पक्ष देखो, जो एक्स प्रदेश अध्यक्ष है जयंत पाटिल साहब, उनके पास अनुभव है, वो लड़ेंगे, लड़ने वाले हैं, पवार साहब के साथ रहने वाले हैं। तो इसलिए ये एकाध व्यक्ति अगर एक्स अध्यक्ष होता है तो वो जिम्मेदारी छोड़ देता है, ऐसा नहीं, वो भी नए अध्यक्ष को मार्गदर्शन करेंगे, पार्टी के संगठन में ध्यान देंगे और जो इतर नेता है जिसमें आव्हाड साहब है, देशमुख साहब है, टोपे साहब है, शिंगणे साहब है, ये जो बड़े बड़े नेता है वो सब जो नया अध्यक्ष अभी बने हैं उनको मार्गदर्शन करेंगे, ताकत देंगे और सब साथ में मिलके आने वाले हर एक इलेक्शन में हम बहुत ताकती से लड़ेंगे, ऐसे यहाँ पे आप।